मुरूम शहरात प्रथमच गरबा, यशवंत नवरात्र मंडळाचा उपक्रम. मुरुम, तारीख सहा. यशवंत नगर येथील यशवंत नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी देवीची विधिवत पूजन करून स्थापना करण्यात आले आहे. दिनांक तीन ऑक्टोबरपासून सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक भजन, आराधी गीताचे सादरीकरण करण्यात येत आहेत. दिनांक पाच वार शनिवार रोजी गरबा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. गरबा हा कलाप्रकार देवीच्या उपासनेशी आणि मनोरंजनासाठी प्रसिद्ध झाल्याने संपूर्ण भारतभरात गुजराती आणि अन्य भारतीय नागरिक याचा दरवर्षी शारदीय नवरात्र काळात विशेष आनंद घेतात. यशवंत नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीने राबविण्यात येत असलेल्या स्तुत्य उपक्रमात महिला भगिनी, तरुणाई उत्स्फूर्तपणे सहभागी होत आहेत.